शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
अंबड व सातपूर येथील प्रकल्पग्रस्त शेतकरी यांना न्याय मिळावा यासह इतर मागण्यांसाठी प्रादेशिक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात शुक्रवार दिनांक तीस मे रोजी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केले. प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांनी मागण्यांचे निवेदन वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवून पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन दिल्यानंतर तीन तासांनंतर शेतकरी यांनी आंदोलन मागे घेतले. या आंदोलनात प्रकल्पग्रस्त साहेबराव दातीर यांच्या नेतृत्वाखाली महेश दातीर, देविदास दातीर, शरद कर्डिले, अविनाश पडोळ, विक्रम दातीर, शांताराम पडोळ, भाऊराया दातीर, सोमनाथ दातीर, भास्कर दातीर, विष्णू दातीर, जगदीश दातीर, महेश शिरसाट, प्रवीण दातीर, अमोल दातीर व आडवं पारदेवी येथील शेतकरी बचाव समितीचे शेतकरी पदाधिकारी सहभागी झाले होते. तीन तासांनंतर प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांनी शेतकऱ्यांची बैठक घेऊन चर्चा केली. यात सर्व मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पंधरा दिवसात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. एम I D C प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांनी सर्व मागण्या वरिष्ठ कार्यालयाकडे पाठविण्यात येईल व पाठपुरावा करणार आहे व जिल्हाधिकारी यांच्याकडे बैठकीच्या तारखेसाठी प्रयत्न करणार आहेत असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. Team Vision News Nashik.